लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
या वर्षी ही शान कोणाची? ही शान कोणाची? चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नवापूरमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात, प्रशासनाच्या अभिनव उपक्रमाचे कौतुक. नवापूर शहरात सातव्या दिवशीचा गणेशोत्सव विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. यंदा शहरातील गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने बाप्पाला निरोप दिला. शहरातील प्रत्येक गणेश मंडळाने आपापल्या गणपतीची आकर्षक सजावट केली होती. दगडी चाळ, छोटा बाबा, जनता पार्क, श्री भवानी आणि सरदार शक्ती यासारख्या मंडळांनी मोठ्या उत्साहात विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. तरुण तरुणी, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने गुलाल उधळत, नाचत आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोष करत मिरवणुकीत सहभागी झाले. यावर्षी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि विसर्जन शांततेत व सुरळीत पार पडले. बाप्पाचा निरोप घेत असतानाच पुढच्या वर्षी आगमनाची आतुरतेने वाट पाहण्याची भावना प्रत्येकाच्या मनात दिसून आली. यावर्षी तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेने गणेश मूर्ती विसर्जनासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि त्यांचे कर्मचारी स्वतः तलावाजवळ उपस्थित होते. त्यांनी गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून मूर्ती ताब्यात घेतल्या. त्यानंतर मोठ्या मूर्तींना एका विशेष स्क्रीनद्वारे तलावातील विसर्जनस्थळी नेण्यात आले. त्यामुळे भाविकांच्या त्यांच्या बाप्पाचे विसर्जन थेट पाहता आले. या अभिनव उपक्रमाचे दगडीचाळ गणेश मंडळाचे जयेश पाटील व इतर सदस्यांनी विशेष आभार मानले. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील स्वतः पहाटे 4 वाजेपर्यंत विसर्जनस्थळी उपस्थित होते. यावर्षी प्रशासनाने राबवलेल्या उपक्रमामुळे विसर्जन प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि सोयीची झाली, ज्याचे सर्व स्तरातून कौतुक.